पालक असणं म्हणजे काय की आपल्या स्वतःपेक्षाही आपल्या मुलांच्या बाबतीत, इतरांच्या बाबतीत सतत काळजी घेणं किंवा त्यांच्या भविष्याचा सतत विचार करणं. तर ह्याच गोष्टी आपल्यालासुद्धा पालक म्हणून होत असेल, नाही का? जर तुमचंही मत यासाठी सहमत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये येस नक्कीच कळवा. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. पॅरेंटिंगवरचा एक नवीन विषय घेऊन आले आहे. तर ह्या विषयाला समजून घेण्याआधी माझी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर सर्वप्रथम माझ्या ह्या चॅनलला व्हिजिट देत असाल, माझा हा व्हिडिओ सर्वप्रथम बघत असाल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला माझ्या ह्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओसाठीचं नोटिफिकेशन जे काही मिळणार आहे ते सर्वात आधी तुम्हाला लवकर मिळावं आणि ह्या व्हिडिओचा, नॉलेजचा तुम्ही नक्कीच त्याचा फायदा करावा, हा त्यामागचा उद्देश आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करूया. असाध्य ही साध्य कसं करावं, जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये आज असे काही पॉईंट्स आहेत जे तुमच्या मनाला जे काही चिंता, काळजी लागून असते मुलांच्या बाबतीत, खास करून आता मुलांची एक्झाम तोंडावर आली आहे, जसे की 10वीचे मुलं असतील, 12वीचे असतील किंवा जे टीन एजमधून पुढे आलेले असतील किंवा लहानपणापासून जे शाळेत जात असणारे मुले असतील, तर सर्वच पालकांना आपल्या मुलांच्या भविष्याबद्दल, त्यांच्या अभ्यासाबद्दल, त्यांच्या फ्युचर्सच्या प्लॅनिंगबद्दल नक्कीच आपल्याला काळजी असते आणि चिंता करत असते. परंतु जर तुमची ही चिंता, तुमची ही काळजी यामध्ये नक्कीच प्रेम असतं, परंतु हेच प्रेम आणि हीच काळजी जर अति झाली तर मात्र आपल्या मुलांच्या मनावरचं ओझं मात्र बनत असतं. हे मात्र तेवढंच खरं आहे. नक्कीच हे आपण जाणून घेतलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे की आपण आपल्या मुलांसाठी चिंता करतोय की काळजी करतोय, की त्यांना यामागून म्हणजे त्यांचा जो काही प्रॉब्लेम आहे त्यामागे आपण काय सपोर्ट करू शकतो, हे मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुमचे मुलं आता अभ्यासात असेल आणि सतत आपलं साहजिकच आहे की आपलं घरातून असेल किंवा आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये आपण बघत असतो मुलं कशा पद्धतीने अभ्यास करतात, कशा पद्धतीने ते जातात, आणि आपल्यालासुद्धा ह्याच गोष्टी हव्याव्याशा वाटतात की आपल्या मुलांनीसुद्धा असं करावं आणि कसं असं असायला हवं. अर्थातच यामध्ये कुठलाही म्हणजे चुकीचा मुद्दा नाही आहे. नक्कीच ह्या गोष्टी आपण अपेक्षित करू शकतो आपल्या मुलांकडनं, परंतु ते करताना आपण सुद्धा त्या मुलाच्या मागची जी काही सायकोलॉजी आहे ती सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. जर तुमचा मुलाला अभ्यासात जर अजिबात इंटरेस्ट नसेल किंवा त्या पद्धतीने त्याचा अभ्यास तो करायचा जो काही त्याचा पॅटर्न असेल तो फार जर वेगळा असेल तर नक्कीच आपण त्या गोष्टींना त्याला सहमत केलं पाहिजे. जर तो वेगळ्या पद्धतीने अभ्यास करत असेल तर नक्कीच त्याला त्या गोष्टीचा जो काही त्याची विचारसरणी आहे त्याला नक्कीच प्रोत्साहन देऊन त्याच्याकडनं अभ्यास आपण करून घेतला पाहिजे. परंतु आपलं तसं न होता आपल्याला असं वाटतं की याने कंटिन्यू तासन तास अभ्यास करावा किंवा तासन तास याने पुस्तकं धरून ठेवावे. परंतु जर मुलाने जर तुमचं ऐकून 2 तास 4 तास जरी बसला असेल किंवा बसली असेल अभ्यासाला, परंतु त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या ब्रेनमध्ये ते किती स्टोरेज होत आहे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा येतो. आणि मात्र ह्या गोष्टी सतत सतत चालू राहिल्यानंतरसुद्धा आपल्या मुलांमध्ये आपल्याला इम्प्रूव्ह दिसत नाही किंवा इम्प्रूव्हमेंट त्याच्यामध्ये जाणवत नाही आणि त्याचा रिझल्टवर त्याचा काय इफेक्ट होतो आहे ह्या गोष्टींची सतत आपल्याला काळजी लागून राहत असते. जर ह्या गोष्टीची तुम्ही सहमत असाल तर नक्कीच मला तुमचा जो काही मुद्दा असेल तो नक्कीच मला कमेंट्समधून म्हणजे वाचायला नक्कीच आवडेल, कारण जेणेकरून आपण त्या गोष्टीवर नक्कीच सोल्युशन किंवा चर्चा करू शकतो. तर नक्कीच आवर्जून माझं प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगणं असतं, आव्हान असतं की तुम्ही नक्कीच कमेंटच्या माध्यमातून संपर्क साधत जा, नक्की, जेणेकरून मला तुमच्याशी संवाद साधता येईल, तुम्हाला मदत करता येईल. तर आपला मेन टॉपिक असा आहे की आपल्या मुलांच्या ह्या बाबतीत सतत सतावणारी चिंता आपण कशी दूर करू शकतो. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण मी देऊ शकते. कारण बघा, सगळ्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या सर्व काही आपल्या मनाशी, आपल्या विचारांशी, आपल्या ब्रेन प्रोग्रामिंगशी रिलेटेड असतात. तुम्ही जसं जसं विचार कराल, बघा ना, आपल्या मुलांचं जे काही सायकोलॉजी आहे किंवा जी काही मनस्थिती आहे इतरांपेक्षा कोणी ओळखू शकत नाही, फक्त आणि फक्त त्याचा आईवडील. त्याला जेवढं ओळखतात तेवढं बाहेरची जी काही लोकं आहेत ते ओळखत नाही. तर आपल्याला ह्या गोष्टींची जाणीव असायलाच हवी की आपलं मूल कसं आहे. नक्की अर्थातच हे तुम्हालासुद्धा माहीत असेल की तुमचं मूल कशा पद्धतीने घडतं आहे, त्याचे वागणूक, त्याचा बिहेवियर, त्याचं इतर गोष्टींमधील त्याचा जो काही समावेश आहे, जे काही ताळमेळ आहे ते कशा पद्धतीने आहे, अर्थात तुम्हाला नक्कीच याची जाणीव असेल आणि हे तुम्ही जाणत असाल. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांशी वावरताना, ज्यावेळेस तुमचं मूल तुमच्याशी वावरताना ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या घटना घडत असतात त्या त्या गोष्टी त्या त्या घटनाच्या आधारित त्या गोष्टींचा जे काही अनुकरण असतं, ज्या गोष्टींचा काही सारासार असतो त्याच्यावर सुद्धा तो बिंबत असतो. परंतु काही गोष्टी विपरीत असतात, काही गोष्टी चांगल्यासुद्धा असतात. तर तशाच पद्धतीने आपल्या मुलांचं जर ब्रेन प्रोग्रामिंग झालं असेल तर नक्कीच ह्या गोष्टींचा त्यांचा जो काही प्रोग्रामिंग झालं आहे ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुमच्या मुलांना जर तुम्ही सतत आधीपासून तुमच्या अपेक्षा, कारण बघा आपल्याला वाटतं की आपल्या मुलाने करावं, परंतु सांगताना जी काही आपली पद्धत असेल, सतत आपण त्याच्यामागे त्रागा लावून ठेवतो का, सतत आपण त्याला सतत पाठीमागे उभं राहून या गोष्टी त्याच्यामागे बडबड बडबड करून सांगत असतो का, यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण बघा, बऱ्याच ठिकाणी आम्हाला असं जाणून येतं, दिसून येतं, ज्यावेळेस आम्ही काउन्सिलिंगच्या वेळेस आम्ही मुलांशी संवाद साधतो त्यावेळेस मूल बऱ्याचदा असं नाखुश असतं पालकांच्या बाबतीत. ते नेहमी आम्हाला सांगत असतात की मी माझ्या पद्धतीने अभ्यास करत असतो किंवा माझ्या पद्धतीने मी अभ्यास करते, परंतु घरच्यांना असंच वाटत असतं की मी अभ्यास करत नाही किंवा मी तासनतास बसावं, परंतु मला ते पॉसिबल नाही आहे, त्यांच्या वेळेनुसार मला नाही जमत किंवा मला त्या गोष्टी त्यावेळेस कम्फर्टेबल नाही होत. मी माझ्या माझ्या पद्धतीने मला जसा वेळ मिळेल त्या त्या वेळेला मी माझा अभ्यास कंप्लीट करत असतो, परंतु त्या गोष्टींचं समाधान त्यांना नसतं. आणि ज्यावेळेस त्या आमच्या मागे सतत लागत असतात तर त्यावेळेस तर अजूनही आमचा मूड अजिबात लागत नाही, कारण तो सतत आम्हाला एक कुठला तरी प्रेशर किंवा एक बर्डन आमच्यावर त्यावेळेस वाटत असतं. तर अशा पद्धतीचे मुलांचे ॲन्सर असतात. तर सांगायचा मुद्दा असा आहे की तुमच्या या गोष्टीसुद्धा एन्व्हायरमेंटमधून येत असतात. जर तुमच्या मुलाला कुठे काहीतरी लहानपणापासून जर आयडेंटिटी लागत असेल आपल्या एन्व्हायरमेंट, मी नेहमी बऱ्याचदा म्हणत असते की आपलं मूल जवळजवळ आपल्या घरातून, आपल्या सामाजिक वातावरणातून, आपल्या शालेय जीवनातून आणि आपल्या संगतीतून घडत असतं. तर ह्या 3-4 ज्या काही फॅक्टर्स आहेत यातून जर आपल्या मुलांमध्ये जर तुम्हाला काही चेंजेस दिसत असेल तर नक्की ह्या 3-4 ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये सुद्धा आपण प्रकाश टाकणं गरजेचं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे आता आपण त्याला बघणार आहोत तो म्हणजे आपल्या मुलांवर काम करताना आपल्याला पेशन्स ठेवायला हवेत. हा खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा आमच्याकडे ज्या ज्या वेळेस पालक येत असतात त्या त्या वेळेस त्यांच्या ह्याच अपेक्षा असतात की आमच्याकडे जर आलं एखादं मूल काउन्सिलिंगला किंवा एखाद्या सेशनच्या थ्रूने आम्ही त्यांच्यावर जर काही काम करत असतो, एकच अपेक्षा असते की यांना आणलं तर लगेच यांच्यावर लगेच इफेक्ट दिसायला पाहिजे किंवा तो एकदमच हुशार किंवा एकदमच तो समजूतदारपणाने वागला पाहिजे. तर ह्या गोष्टी तशा तात्काळ स्वरूपात होत नाही. कदाचित काही गोष्टी त्यांना जर क्लॅरिटी आली असेल त्यांच्या वागण्यात, चुकण्यात किंवा त्यांच्या विचारांमध्ये, तर नक्कीच काही मूल लगेच या गोष्टी कॅचअप करतो आणि त्या गोष्टी समजून घेण्यात, त्याला डेव्हलप होण्यात थोडासा वेळ द्यावा लागतो. आणि हेच गोष्ट आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचा मूल थोडा प्रयत्न करत असेल तर नक्कीच त्याला सपोर्ट करा. मी तुम्हाला एक तुम्ही कदाचित विल्माची गोष्ट ऐकली असेल किंवा नसेल, I don't know, परंतु मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ज्यावेळेस ती विल्मा नावाची मुलगी असते ती तिचा दोन्ही पायाने अधू होऊन जाते. तिचा एका खूप गंभीर स्वरूपाचा तिला आजार होऊन जातो आणि त्यावेळेस ती मात्र खूप अंथरुणाशी खेळते आणि त्यामध्ये तिच्या दोन्ही पायांचं तिचा निकामी होऊन जातात. आणि त्यावेळेस त्याला डॉक्टर सजेस्ट करतात, म्हणजे त्याच्या आईला सांगतात की ह्या मुलीचं आता आयुष्य काहीच नाही किंवा ही मुलगी आता पुन्हा जमिनीवर पाय ठेवून ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही. तर त्यावेळेस विचार करा, त्या आईची मनस्थिती काय झाली असेल किंवा त्या मुलीची मनस्थिती काय झाली असेल.
परंतु ती आई हार मानत नाही आणि ज्यावेळेस ती मुलाला जशी शुद्धीवर येते, जसं तिला कळतं ह्या गोष्टी हळूहळू की तिचा पायांवर काहीतरी ट्रीटमेंट चालू आहे, प्रोसेस चालू आहे आणि त्यावेळेस तिच्या आईला ती सांगते की मम्मा, मला धावायचं आहे, मला धावपटू बनायचं आहे किंवा मला रेकॉर्ड करायचं आहे, वर्ल्ड चॅम्पियन बनायचं आहे. परंतु त्यावेळेस एखादी आई खूप हे शब्द ऐकून कुठेतरी तुटून गेली असती किंवा खचून गेली असती किंवा ढसाढसा तिला रडायला आलं असतं आणि तिच्यापुढे सगळा काही जो काही तिचा भविष्याचा, फ्युचरचा जो काही अंधार आहे तो दिसायला लागला असता. परंतु ती तिथं न थांबता, न डगमगता, ना या गोष्टींचा काही विचार न करता तेव्हा त्या मुलीला नक्कीच ती तेवढ्याच आत्मविश्वासाने ती तिला सपोर्ट करते. नक्कीच तो दिवस येणार बाळा आणि तू धावणार, तुझ्या या पायांवरती धावणार आणि तू उभ्या राहून तुझं हे जग जिंकणार. तर ह्या शब्दाने त्या मुलीला एवढी उम्मीद आणि एवढी ताकद येते की क्षणातच ती विसरते की तिच्या पायांमध्ये प्रॉब्लेम आहे. तर हळूहळू म्हणजे बघा ना, ह्या गोष्टी करत असताना फक्त बोलून किंवा एखादं पॉझिटिव्ह मोटिवेशन देऊन मुलांमध्ये या गोष्टी घडतात का नाही. त्यांच्यापुढे चॅलेंजेस येतात, आव्हानं येतात, अनेक विचारांची ताटातूट होत असे, विसंगती होत असते किंवा अनेक गोष्टीतनं यांना प्रवास जो काही असतो तो खडतर प्रवासातनं त्यांना जावं लागत असतं. परंतु ह्या आव्हानांना सामोरा ज्यावेळेस मुलं जात असतात, सामोरे जात असतात, त्यावेळेस मात्र आपल्या पालकांचीसुद्धा तेवढीच खंबीरतेने त्यांना पाठबळ देणं, त्यांना त्या गोष्टींचा सामना करता येणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या मुलांना थोडाही त्रास झाला तर आपल्याला बघवत नाही किंवा त्याला हे असं होईल का, तसं होईल का, त्याकडनं या जपल्या जाणार नाही. यासुद्धा बऱ्याच पॅरेंट्स स्कूल म्हणजे आता बघा विचार जर केला ना तर बऱ्याच क्लासेसमध्ये असेल किंवा स्कूलमध्ये असेल तर मुलांची कंप्लेंट जर टीचर किंवा शिक्षक लोकं करत असेल की तुमचा मूल असा बिहेवियर त्याचा आहे किंवा त्याने ह्या ह्या गोष्टी मुलांसोबत करतो किंवा असं त्याचं आहे कंप्लेंट, तर त्यावेळेस मुलांच्या बाबतीत पॅरेंट्स अजिबात ॲक्सेप्ट करत नाहीत किंवा आपल्या मुलाला कुठल्याही प्रकारची शिक्षा होऊ नये किंवा तो असा नाहीच आहे या गोष्टीवर मात्र ठाम असतात. आणि तिथंच खरंच जर मुलांची चूक असेल तर नक्कीच आवर्जून या गोष्टीकडे आवर्जून लक्ष घातलं पाहिजे की जेणेकरून त्याला ह्या गोष्टीसाठी आपण जे काही प्रोत्साहन देतो आहे चुकीच्या मार्गाने लागण्यासाठी तर त्याला कुठेतरी आळा घालता येईल. परंतु जर तुमच्या मुलाची गोष्ट सत्य असेल किंवा त्यामध्ये जर चांगल्या गोष्टी असतील तर नक्की तुम्ही त्याला पाठबळ द्या, सातत्य द्या आणि त्यांच्याकडनं या गोष्टी कशा तुम्ही डेव्हलप करू शकतात यावर नक्कीच भर द्यायला हवं. सांगायचा मुद्दा काय की आपल्यामध्ये एक पालक म्हणून थोडा पेशन्स असायला हवा आपल्या मुलांना घडवताना. तर आपण जेव्हा जेव्हा म्हणजे बघा ना, प्रत्येक गोष्टी ना ही एक एनर्जी, एक फ्रिक्वेन्सी आपल्याला सोडत असते. भले तुम्ही कुठलीही बघा, पाण्याला जरी अफर्मेशन दिलं चांगल्या पॉझिटिव्हने तर त्या पाण्यामध्ये सुद्धा ती फ्रिक्वेन्सी जात असते. असे अनेक सायकोलॉजिकल तुम्हाला उदाहरणं जर द्यायला गेले रिसर्चमध्ये असे बरेच सायंटिस्ट लोकांनी प्रूव्ह केले आहे की आपल्या आवाजाने, आपल्या भावनेने किंवा आपल्या शब्दांच्या उच्चाराने एखाद्या गोष्टीवर प्रोग्रामिंग होत असतं, हे मात्र तेवढंच खरं असतं, खरं होत असतं. तेच गोष्ट तिच्या आईने त्या विमाच्या ब्रेनला प्रोग्रामिंग केलं आणि तिच्या त्या माइंडसेटला फिट करण्यासाठी तिला त्यानुसार घडवण्यात आलं. म्हणजे काय, तिचं प्रॉब्लेम होताच, अर्थात होता, तो मानसिक होता, शारीरिक होता, अनेक दृष्टीने बघायला गेलं तर विमा त्यावेळेस कॅपेबल नव्हती धावण्यासाठी किंवा ह्या गोष्टी ती प्रूव्ह करण्यासाठी, परंतु तिला योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते पाठबळ आणि योग्य तो विश्वास तिला सपोर्ट म्हणून मिळाला. कारण आपल्या मुलांना ना कितीही तुम्ही मोटिवेशन ऐकवा किंवा कुठेही मोटिवेशन सेमिनारमध्ये तुम्ही न्या, परंतु त्यांचं मोटिवेशन, त्यांचे जे काही कोच असतात ना, ते म्हणजे त्यांचे आई-वडील असतात आणि ते आई-वडील म्हणजे त्यांचा तो विश्वास असतो त्यांच्यावरचा, तो त्यांना खरं मोटिवेट करत असतात. जर तुमचं मूल कुठेतरी हळवं असेल, जर कुठेतरी तुमचं मूल चुकत असेल, अभ्यासात कमी असेल, चुकत असेल, याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन द्या, पाठबळ द्या, ह्यामागे त्याचा अजिबात उद्देश नाही. परंतु त्यामागे त्यांना कुठेतरी एक सुधारण्याची किंवा त्या मार्गाला त्यांना एक योग्य ते दिशा देण्याचं मात्र एक नक्कीच आपण पालक म्हणून प्रयत्न आवर्जून करावा, ही त्यामागची माझी कळकळून विनंती आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने जर आपण आपल्या मुलांना सपोर्ट केला किंवा असाध्यातून साध्य कसं करायचं ह्या गोष्टी जर आपण थोड्या समजून घेतल्या, कारण प्रत्येक गोष्टाची मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे एक फ्रिक्वेन्सी असते, तसं आपल्या सतत बोलण्यातून आपल्या मुलांना ही फ्रिक्वेन्सी जात. जर तुमच्या मुलाला लहानपणापासून तुम्ही टोमणे मारत असाल किंवा त्याला कुठे चार लोकांमध्ये तुम्ही त्याला डिवचत असाल की हा हुशार नाही आहे किंवा हा ढगाचा आहे, हा बावळटच आहे, हा वात्रटच आहे किंवा हा असा मस्तीखोरच आहे, या या गोष्टींचं तुम्ही ज्या ज्या गोष्टी मुलांशी बोलत असतात त्या त्या गोष्टींची ती फ्रिक्वेन्सी तशी वाढत असते आणि आपल्या मुलांना त्या गोष्टी तशा त्या उतरत असतात. बऱ्याचदा आपले जे काही पूर्वज होते, जे आपले आईचे म्हणजे आजी किंवा बाबा जे कोणी असेल, ते आपल्याला नेहमी म्हणायचं की आपण बोलताना विचार केला पाहिजे किंवा चारदा एखादी गोष्ट बोलताना चार वेळा तरी विचार केला पाहिजे. जर आपण त्या वास्तूमध्ये असतो, ती वास्तू आपल्याला तथास्तु बोलत असते. तर नक्कीच ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ज्या ज्या वेळेस आपण आपल्या मुलांना कुठल्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी आपण सोडत आहोत याचासुद्धा विचार करायला हवा. जर तुम्ही चांगले, आता हे बघा ना, ह्याच गोष्टी तुम्ही पॉझिटिव्हली घ्या. मुलांमध्ये जर एक तुम्ही विचार केला ना, तर तुमच्या मुलांमध्ये 10 गोष्टी काढा अशा. तर बऱ्याचदा आपण पटापट आम्हीही कधी-कधी ॲक्टिव्हिटी घेत असतो की तुमच्या मुलांमध्ये चुकीच्या गोष्टी काय काय तुम्ही आम्हाला लिस्ट करा. असं पटापट पटापट लिस्ट लागते ना, हा असा करतो, तसा करतो, हा मैत्रीमध्ये जातो, मैत्रिणींमध्ये जातो, हा असा फिरतो, म्हणजे अनेक गोष्टी.
परंतु आपलं मूल आपल्याशी कधी चांगलं वागलं ह्या गोष्टीचा आपण ना जराही विचार करत नाही. परंतु असं नाही होऊ शकत की आपल्या मुलामध्ये एखादा चांगला गुण किंवा एखादी चांगली गोष्ट आठवड्याभरामध्ये त्याने आपल्याशी काय करताना जाणवली असेल, कारण त्यासाठी ऑब्झर्वेशन खूप महत्त्वाचं आहे. आपलं जे ऑब्झर्वेशन असतं ना, चुकीच्या गोष्टींकडे लगेच कॅच होत असतं आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी चांगल्या केल्या असेल त्याकडे मात्र दुर्लक्ष होत असतं. छोटी छोटी गोष्ट जर तुमच्या मुलाने चांगली केली असेल ना, तर त्याला प्रोत्साहन द्या, त्या गोष्टींचं एक सेलिब्रेशन करा. बघा तुमच्या मुलांमध्ये किती बदल होईल. त्यांनी जर आज 15-20 मिनटं जरी अभ्यास थोडा जास्त वेळ बसून केला असेल ना, तर त्याला त्या गोष्टीचं नक्कीच त्याला प्रोत्साहन द्या. अरे आज तू खरंच थोडा 15 मिनटं का होईना पण तू जास्त बसलास, तुझ्यामध्ये तळमळ दिसते. बघा शब्द जे आहेत ना, शब्द खूप पॉवरफुल असतात. ज्यावेळेस आपण तसे शब्द वापरतो ना, त्याची फ्रिक्वेन्सी आपल्या मुलांपर्यंत किंवा इतर कोणाहीपर्यंत असो ती पोचत असते. त्यामुळे आजपासूनच तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला तुमच्या मुलांपर्यंत कशी फ्रिक्वेन्सी पास करायची आहे. प्रोत्साहन देण्याची नक्कीच यामागे तुमचा उद्देश असावा, ह्या त्यामागचा मुद्दा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनेलला आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माहिती इतरांपर्यंत नक्कीच पोचवा. आणि जर तुम्हाला अजून कुठल्या पद्धतीचा किंवा कुठल्या विषयांवर या मध्ये माहिती हवी असेल किंवा अजून कुठल्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल, सायकोलॉजिकल काही हेल्प हवी असेल तर नक्कीच आवर्जून तुम्ही मला मेसेज करू शकतात किंवा दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकतात किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुमचं मतसुद्धा नोंदवू शकता की तुम्हाला कुठल्या टॉपिकवर माहिती हवी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल की आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सध्या आता ज्या व्हॅकेशनमध्ये आहे ते आपल्याला मिडब्रेन ॲक्टिवेशन, ज्याला आपण इंट्युशन प्रोसेस ज्याला म्हणतो, जे मुलांच्या प्रोग्रामिंगसाठी, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी नक्कीच युजफुल असते. तर ह्या कोर्सला आपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर कोणाला या इंट्युशन प्रोसेसबद्दल किंवा मिडब्रेनबद्दल तुम्ही काही ऐकलं असेल नक्कीच मला कमेंटमधून सुद्धा मेन्शन करा. आणि जर कोणाला पार्टिसिपेट व्हायचं असेल, मुलांसाठी यामध्ये भाग घ्यायचा असेल तर नक्कीच नक्कीच तुमचं welcome आहे आवर्जून ह्या ईशा न्यूरोस्किलमध्ये. कारण आपलं माझं जे काही सेंटर आहे ISHA NeuroSkill and Healing Centre म्हणून आहे, तर नक्कीच तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट व्हावं आणि तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे गायडन्स, मार्गदर्शन नक्कीच तुम्हाला केलं जाईल. धन्यवाद.